स्वतःच्या मताने किंवा स्फूर्ती कोणत्याही सभेला किंवा मासिक हजर राहत नव्हते आणि स्वतःचे मत कधीच ते मांडत नव्हते. त्यांना एक स्क्रिप्ट आदल्या दिवशी दिली जायची आणि त्या स्क्रिप्टनुसारच त्या ठिकाणी ते बोलायचे ग्रामसभेमध्ये आणि मासिक मिटिंगमध्ये. त्याचीही फळं त्यांना भोगायची आलेली आहेत. त्यांना अजूनही लक्षात येत नाही की आपला फक्त वापर करून घेतलेला आहे राजकीय पोळी भाजण्यासाठी आणि राजकारणासाठी. हे गलिच्छ राजकारण इथून पुढे विडणी गावातून हद्दपार करण्याचं काम विडणी विकास आघाडीच्या माध्यमातून तसेच खासदार रणजितसिंह निंबाळकर, त्याचबरोबर ग्रामविकास मंत्री आमदार जयकुमार गोरे साहेब यांच्या माध्यमातून या ठिकाणी इथून पुढे होणार आहे. याच्या व्यतिरिक्त बऱ्याच काही अशा गोष्टी आहेत की त्या गोष्टींमध्ये सातत्यानं हा भाकास गोष्टी करत असतो. पाठीमागच्याच ग्रामसभेमध्ये मी आवाहन केलं होतं की जे अपात्र होणारे सदस्य आहेत त्या सदस्यांसंदर्भात मी बोललो होतो. ती ग्रामसभा देखील लाईव्ह आहे, आत्ताची झालेली ग्रामसभा, की हा विडणी गावामध्ये उत्तरेश्वराच्या सानिध्यामध्ये आत्तापर्यंत उत्तरेश्वराच्या ऐपणीत काहीच खोटं लपलेलं नाही किंवा उत्तरेश्वराच्या ह्याच्यामध्ये उत्तरेश्वराच्या सानिध्यामध्ये जे काही झालेलं आहे तो न्यायच झालेला आहे आणि तो न्याय आमच्या बाबतीत देखील उत्तरेश्वर आणि तसेच जे विभागीय आयुक्त आहेत त्यांनी दिलेला आहे. त्याच्यामुळं या काळामध्ये विडणी गाव विकासातून एक फलटण तालुक्यातील सातारा एक रोल मॉडेल म्हणून सर्वांच्या समोर आणण्यासाठी आणि सहकारी त्याचबरोबर आमचे नेते एवढंच या
सरपंचांचे आणि 8 सदस्य, एकूण 9 सदस्य उपसरपंचांचे नेमकी प्रेक्षकांना
नेमकी कारणं तुम्हाला सांगायची झाली तर विडणी गावामध्ये सर्वात प्रथम मी पद घेतला, त्यावेळेस पद घेतल्यानंतर त्या ठिकाणी चालू आप्पासाहेब ग्रामसेवक नंतर आणि बळीप आले. बळीप ग्रामसेवक देखील त्या ठिकाणी एवढा देण्यात आला, ते त्यांनी लेखी दिलेलं आहे बळीप ग्रामसेवकांनी, सीओंना पण दिलेलं आहे आणि बीडीओंना पण दिलेलं आहे. आणि त्या ठिकाणी त्यांची बदली होत नव्हती, बळीपांना घेतली. निवृत्तीनंतर त्या ठिकाणी एकळ अण्णांची नेमणूक आमच्या गावामध्ये करण्यात आली. त्या एकळ अण्णांचे नमुने बदलला त्या ग्रामाला इथं आल्यानंतर टोकन ग्रामसेवक करायला सगळ्या बँकेत सहीचे नमुने बदलायला लागतात, त्याशिवाय ग्रामपंचायतचा कुठलाही आर्थिक व्यवहार पुढे जात नाही. त्याच्यामुळं त्या ज्यावेळेस मासिक मीटिंगमध्ये सहीच्या नमुन्यासंदर्भात तो ठराव मांडण्यात आला की नवीन सहीचे नमुने ग्रामसेवक यांना देण्यात यावेत का, त्यावेळी ठराव नामंजूर विरोध केला ठरावाला की नाही द्यायचा म्हणून. तर महिन्यांनी त्याच विषयावरती परत मासिक मीटिंग बोलवण्यात आली आणि त्या त्यांनी ठराव परत मंजूर केला आणि आम्हाला 2 दिवसाची मुदत देण्यात यावी, मार्गदर्शन घेतो आणि नंतर त्याचे नमुने मंजूर, अशा पद्धतीची त्यांनी भूमिका. त्याच्या पलीकडे जाऊन ज्या वेळेस आम्ही दुसरी मिटिंग, त्या मिटिंगला व्हिडिओचं होतं, पत्रामध्ये व्हिडिओ कळवलं होतं की जर सहीचे नमुने नाही दिले तर 39(1) खाली कारवाई करण्यास तुम्ही पात्र ठराल. 39 कारवाई लागेल, 39(1) खाली आम्हाला तुमच्यावर कारवाई लागेल. हे पत्र होऊन टोपी दाखवून त्या मासिक मिटिंगमध्ये तो ठराव नामंजूर.
प्रक्रिया कधी नेमकी?
ही प्रक्रिया ऑक्टोबर 2000
आणि दुसरं केलं आहे मंत्री जयकुमार गोरे या घेऊन मी
तुम्ही तर 10 तुम्ही तुमच्याकडे पण होतं, तुम्ही करू शकता, तुम्ही काय मग एवढ्या वर्षामध्ये पण करू शकता. आणि मंत्री कुमार गोरे यामुळेच हे कायम लोक गावातल्या लोकांना सगळ्यांना घेऊन काम कर, एवढंच त्या मला त्यांचा खासदार आणि मंत्री जयकुमार गोरेंचा देखील.
साहेब, तो महाराष्ट्रात पहिला निकाल किंवा आपण काय सांगाल?
आणि काय आला असला निकालाच्या मी खुश आहे, अगदीच वाटायचे नाही हे झालेले ते सगळे पाहुणे सगळे रोज एकमेकांना आम्ही इथं बघत असतो. पण त्यांच्या तो जो निकाल आहे तो त्यांचे पुढारी जो भाग इथला गावात त्या रत्नाच्या मार्गातून, कारण ते त्यांनी ज्या त्या राजकारणाला एक जोरात चपराक असेल.
हा एक महाराष्ट्रातला सगळ्यात वेगळा आहे. त्यासाठी खरं तर काय पुरावा तुम्ही सादर केलं होतं?
सादर करण्याची आवश्यकता मला स्वतःला तर लागली, हा निकाल दिला ते पुरावे स्वतः ग्रामसेवक अधिकारी, व्हिडिओ असतो, मॅडम असते, डेप्टी किंवा शिव मॅडम असते, या व्हिडिओ ऑडिओ स्वरूपात हे सर्व पुरावे त्या ठिकाणी ते पुरावे सादर नाही लोकांना दबाव किंवा एक दबाव आणला नाही, तुम्ही ह्या गोष्टी करा, त्या गोष्टी करा. तो धरून तो निकाल त्या ठिकाणी दिलेला आहे. ज्या ज्या पुरावा निकाल ते पुरावे सगळे सबळ ऑफिसला असतील, त्या ठिकाणी सगळे पुरावे उपलब्ध आहेत. त्याच्यामुळं कोणाला हाताला धरून, प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या हाताला धरून हा निकाल करून घेतला हे मुळीच नाही.
यानंतर एक वेगळा विषय, विकासाच्या बाबतीत काय सांगाल? विकास काम
आता विकास कामं राहिलीत कुठं, भरपूर कामं गावात 100%.
नवीन नवीन प्रस्ताव सुरू काय होणे?
त्या ठिकाणी बऱ्याच वेळा वारंवार संपादन जमीन आमच्या ग्रामपंचायतीची जागा, त्याची जमीन अधिग्रहण लवकरच कारवाई त्या ठिकाणी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून तसेच झेडपीच्या माध्यमातून सुरू होणार.
आणि दुसरी गोष्ट, ती घरकुलही तुम्ही तालुक्यात एक नंबर सगळ्यात जास्त ही केली होती.
100% घरकुलाच्या बाबतीत सांगायचं झालं तर तालुक्यातलं सर्वात मोठं गाव आणि ज्यावेळेस हे घरकुलांचं टार्गेट आम्हाला त्या ठिकाणी दिलं गेलं त्यावेळेस देखील ग्रामसेवकांना एवढ्याच सूचना त्या ठिकाणी दिल्या गेल्या होत्या की परंतु ज्या तालुक्यातल्या गावामधील करून जेवढी जास्त मुलं केला सगळी ग्रामसेवक आणि 100% निवडणूक होणार. आम्ही या ठिकाणी विकासाकडे गावातील त्या सर्व या ठिकाणी त्या बैठकीमध्ये 9 सदस्य कसे विचार करायचा झाला आणि क्षेत्र बघायला खूप मोठं क्षेत्र आहे. ते आज पण तुम्ही मध्ये पर्यंत गुरुदेव जवळपास 12 किंवा जर तसा घेता आला काय घेता.